नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केले अभिवादन. परभणी दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार डॉक्टर राहुल पाटील व युवा नेते अजय गव्हाणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी Parbhani Newsशी बोलताना आमदार राहुल पाटील यांनी प्रतिक्रिया दिली.
महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र नाही तर जगभरामध्ये जनसागर उसळलेला आहे. एक महामानवाला अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जगातून लोक येतात. शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार खऱ्या अर्थानं समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. जशा प्रकारचं कार्य त्यांनी आयुष्यभर जनसामान्य माणसाच्या उन्नतीसाठी, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी, समतेसाठी संपूर्ण आपलं आयुष्य खर्च केलं. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि भविष्यामध्ये वर्षभर त्यांच्या आठवणी अशाच मनात ठेवून त्यांनी दिलेला विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू.
साहेब, भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव सुरू झालेला आहे. जे संविधान बाबासाहेबांनी दिलं, मूलभूत हक्क आणि अधिकार दिले आहेत, तर त्या निमित्ताने अमृत महोत्सवाचा आपण एक प्रतिनिधी आहात साहेब, काय उपक्रम असेल, काय असेल किंवा काय संदेश द्याल या निमित्ताने, या संविधान आता अंमलात होत आहे त्या निमित्ताने?
अमृत महोत्सवाला संविधान जशा प्रकारचं बाबासाहेबांनी भेट दिलेलं आहे, जगामध्ये सगळ्यात उत्तम संविधान हे भारताचं संविधान आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचं काम आपल्याला करायचं आहे. या अमृत महोत्सवाच्या वर्षानिमित्त प्रत्येक माणसाला संविधान काय, संविधानाचा अभ्यास हे प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा झाला पाहिजे. प्रत्येकाला आपला अधिकार, आपलं कर्तव्य हे लक्षात आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं संविधान आपण शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलोय अशा प्रकारचा एक वेगळा अर्थ त्यामध्ये आपण काढू शकतो. म्हणून भविष्यामध्ये वर्षभर आपण या अमृत महोत्सव वर्षामध्ये संविधानाचा सर्व प्रचार करण्याचं काम करू.
Thank you sir.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.